सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठा चर्चेचा मुद्दा गाजतोय आणि तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. या योजनेमुळे महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपये मिळत असल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. तर महिलांनी या पंधराशे रुपयांचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार आहे. तर विरोधकांनी देखील आधी या योजनेवरून खूप टीका केली. योजना फक्त नावापुरती आहे, कुणाला पैसे मिळणार नाही. पण आता विरोधक देखील म्हणतायत की ही योजना आम्ही देखील चालू ठेवू. एका अर्थाने ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल. यात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतलाय. यामध्ये लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रसार प्रचार करत आहेत. थोडक्यात महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे मात्र नक्की. तर सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्याने सर्वसामान्य जनतेमध्ये त्यांची प्रतिमा उंचावली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शिंदेंची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल हे मात्र नक्की. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.